Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Deva group foundation कामगार संघटना पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष विशालभाऊ खरात, देवा ग्रुप सदस्य नितीनभाऊ चाफे यांच्या वाढदिवसानिमित्त विकास अनाथ आश्रम चिखली येथे भव्य अन्नदान करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवकार्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यवतमाळ जिल्हा अध्यक्ष नारायण करमोडकर, देवा ग्रुप फाउंडेशन कामगार संघटना हडपसर शहर अध्यक्ष निखिलभाऊ कांबळे, पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष मोहनभाऊ आहिरे, हडपसर सोशल मीडिया प्रमुख माधवभाऊ पांचाळ, उपस्थित चेतन पाटील, निशांत कांबळे, अक्षय वाघमोडे, सिद्धार्थ ठाकूर, देवा मिसाळ, लोकेश पाटील व सर्व देवा ग्रुप कार्यकर्ते व सदस्य उपस्थित होते.
देवा ग्रुप फाउंडेशन कामगार संघटना पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष विशाल भाऊ खरात आणि आमचे देवा ग्रुप सदस्य नितीन भाऊ चाफे यांच्या वाढदिवसानिमित्त विकास अनाथ आश्रम येथे अन्नदान करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.